भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचे औचित्य साधत पुण्यातील रायटिंग वंडर्स या संस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सही असलेल्या विशेष पेनची निर्मिती करण्यात आली आहे. या सिग्नेचर एडिशनचे उद्घाटन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, रायटिंग वंडर्सचे सुरेंद्र करमचंदानी, विकीचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीचे अध्यक्ष परशुराम वाडेकर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलसचिव विजय खरे, ॲडव्होकेट मंदार जोशी व प्रमोद करमचंदानी यांच्या हस्ते संपन्न झाले. भांडारकर रस्त्यावरील PYC Hindu Gymkhana येथे झालेल्या विशेष कार्यक्रमात उपस्थितांनी या विशेष पेनने स्वाक्षरी करून या पेनचे औपचारिक अनावरण केले.
संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त श्री परशुरामजी वाडेकर यांच्या कल्पनेतून आणि व्हीनस ट्रेडरच्या कल्पकतेतून एक निर्मितीतून एक चांगल्या प्रकारचा बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनपटावर आणि त्यांचे सिग्नेचर असलेला एक पेन त्यांनी आज लॉन्च केलेला आहे. हे अगदी चांगला उपक्रम आहे, ज्यामध्ये नुसती सिग्नेचर नाही तर लिखाण संस्कृती ही समाजापर्यंत पोहोचवण्याचा एक चांगला उपक्रम त्यांनी इथे आणलेला आहे आणि ही संस्कृती ही समाजापर्यंत जाईल. हा याच्यातनं संविधान आणि प्रत्येकाला आपलं मत मांडता येईल, आपलं लिखाण करता येईल आणि वाचन संस्कृती आणि लिखाण व वाचन संस्कृती ही परत पुनरुज्जीवन होईल असं मला वाटतं आणि याच्यातनं आपण नक्कीच.
बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने एक वेगळं अभिवादन या निमित्ताने व्हीनस ट्रेडर्स कंपनीने ह्या ठिकाणी केलेलं आहे. 14 तारखेला हा पेन बाबासाहेबांच्या पुतळ्या विक्रीसाठी असणार आहे आणि म्हणून बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम करणारे आणि चळवळीवर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते आणि तमाम भारतीयवासियांना मी विनंती करतो की अमृत वर्ष आहे संविधानाचं, या निमित्ताने सबंध भारतीयांनी संविधानापरी वेगवेगळे उपक्रम करावे आणि संविधानाचा अमृतमहोत्सव साजरा करावा अशी मी सर्वांना नम्रतेची विनंती करतो आणि बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने सर्वांना मंगलमय शुभकामना व्यक्त करतो.